बा याला विचारा काय बोललास.
ऐ, हा काय बोलला, हा काय बोलला?
काहीच नाही.
कशाचा कधी मला मार खाऊ घालतो.
तसं नाही, तसं नाही, तुमचा महत्वाचा विषय याचा असं आहे ना, सरकार काय सांगावं तुम्हाला, ते वडील लोकांचे म्हण ऐकले का तुम्ही?
महत्वाचा विषय काय?
तू क्या सांगतो
ऐ, पुढचं नको बोलू.
नाही वडील लोक. अरे बाबा, त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, धन भरपूर आहे. हो, धन आहे, पण धनाला कन्या म्हणजे अर्थात महाराजांना मुलगा किंवा मुलगी नाही म्हणून ते नाराज आहे.
हा.
तू काय मध्ये मारतोय?
यांना मूळ बाळ काबर होत नाही रे?
सरकारला मुलबाळ का होत नाही? डोकं फिरलं तुझं.
हा.
अरे सरकार माणसात नाही ना रे.
हा सरकार
ओ बापरे, ये दगड.
तलवार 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 तलवार
नाही, गेले कापू नका हो, या आटे बसडा दिले.
हो, आज तुम्हाला राग आला का?
तू आता माझ्या हातून वाचत नाही. तू कशावर बोलला मी माणसात नाही? आता या माल खेळायचे लोक मला काय म्हणतील?
तुम्हाला जर राग आला असेल ना या शब्दाचा, मी तुम्हाला उत्तर देतो, प्रत्युत्तर देतो, स्पष्टीकरण करून दाखवतो.
कसा
बरं, तुमच्याकडे नेहमी गोरगरीब येतात का?
गोरगरीब येतात,
असा जरी कोणी रडत आलं तुम्ही असंच पाठवता का?
हसत पाठवतो.
थोडा हा विषय. आता ही मंडळी मंडळी कुठे बसली?
माझ्या द्वारासमोर रंगमंचकावरती
तुम्ही कुठे? बरं, मंडळीचा आणि तुमचा अंतर किती
कमीत कमी पंधरा ते वीस फुटाचा नाही.
आहे का? तुम्ही माणसात बाहेर बाहेर.
शिवा,
हो,
हे लोक का हसले रे?
त्यांचे डोके फिरून गेले. थोडा हा विषय. आज तुम्हाला दुसरं उदाहरण देतो. आता हा माझा जोडीदार आणि मी याच्याकडे का माझ्याकडे आले पाहुणे मंडळी, ते विचारता का तुम्ही शेती घेतली का, बंगले बांधले का?
हा हा
हे नाही विचारत. काय विचारतात का हो तुम्हाला संतती काय आहे, तुम्हाला मुलं किती, मुली किती? मग तुम्ही चार लोकांमध्ये बसले, तुमचा आपण होतो का आहे का?
अपमान होतो नाही.
मग तुम्ही माणसात बाहेर बाहेर.
कुठला जबाब बाबा राजापासून गुन्हे काढायला गर्भ राहिला.
हा काय का?
अरे.